सांगली जिल्हा परिषदेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती शिवाजीराजे आणि सीतामाता यांच्या वेशातील अधिकारी कर्मचारी हे झिंगाट गाण्यावर नाचत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर देवदेवतांचा अवमान करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून जोरदार निदर्शने करण्यात आली. सांगली जिल्हा परिषद कर्मचारी आणि जिल्हा परिषदेचे अतिरिक्त सीईओ ओसवाल यांच्याकडून शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये झिंगाट या गाण्यावर बेधुंद असा नाच करण्यात आला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरच ज्या रामाच्या नावावर देशभर राजकारण गेले 25 वर्ष चालू आहे, त्या सीतामाईच्या प्रतिमेचे पण विडंबन महिला कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या सीईओ आणि कर्मचारी आपले अंगीकृत कलागुणदर्शन सादर करत असताना शासकीय कर्मचाऱ्यांकडून विशेष म्हणजे काही काळात हे लोक जिल्हाधिकारी सारख्या पदावर पोहोचणार असणारे आणि जबाबदार नागरिक असल्याने त्यांच्याकडून हे अपेक्षित नाही. मात्र केलेल्या दुष्कार्याबद्दल माफीनामा अथवा प्रायश्चित्त घेण्याऐवजी राष्ट्रपुरुषांचा अवमान करताना यांना कुठलीच लाज वाटली नाही. अशा अक्कलशून्य आणि नालायक अधिकारी कर्मचाऱ्यांवर राष्ट्रपुरुषांच्या अवमानाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांसारखा दिसणारा तरुण गणपतीच्या मिरवणुकीत नाचला म्हणून त्याच्यावर बंदी घालण्यात आली आणि त्याच्यावर कारवाई करण्यात आली. आज शिवाजी महाराजांच्या पेहरावामध्ये झिंगाटसारखा नाचकाम करणाऱ्या आणि थोर पुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी निदर्शने करण्यात आली आणि त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर यांनी केलं.